इथंच तुझा जन्म झाला. हा, याच हॉस्पिटलमध्ये जन्म झाला तुझा. सहा महिन्याचा होईल आता तो थोड्या वेळात. <laughs> नाही, थोड्या दिवसांमध्ये, <laughs> थोड्या दिवसांमध्ये सहा महिन्याचा होईल आता.
हा, छान झालं, एकदम छान झालं.
हम्म
सांभाळायची काळजी घेतली तुझं आउटकम चांगलं आहे.
हम्म तर मंडळी, आज आपण चाललोय हॉस्पिटलमध्ये. दोन तीन दिवस झाले थंडी पण पडती लई आणि आज वातावरणसुद्धा खूप चेंज झाले. काल आणि आज वातावरण खूप चेंज आहे. माझ्या पाठीमागं पासल ढगाळ वातावरण झालं एकदम पूर्णपणे. दोन तीन दिवस झाले खूप थंडी पडत होती आणि त्यानंतर परत ढगाळ वातावरण. आत्तासुद्धा एवढं भंगार वातावरण झालेलं आहे ना. मी सुद्धा आजारी पडलेलो आहे, राजश्रीसुद्धा आजारी पडली आणि आमचं बाळसुद्धा आजारी पडलेलं आहे. तर आमचं काही नाही, पण लहान बाळ आहे, ते रडतो सारखं स्वराज. तर आता त्यालाच घेऊन हॉस्पिटलला निघालेलो आहे आम्ही. आता हॉस्पिटलमध्ये जायची तयारी चालू आहे. त्याच्या आधी कॉल केला आहे, कारण की लांब जावं लागतं ना, त्यामुळं.
हॅलो, आज मोठे डॉक्टर असतात का? दहाभर डॉक्टर. गर्दी असते का आज? नाही. हां हां ठीक आहे, चालेल. किती वाजेपर्यंत रे? हो हो, ठीक आहे, चालेल.
आहे का डॉक्टर?
दहा ते चार.
दहा ते चार मला निघावं लागेल आता. तर बाळ खूप आजारी पडलं आहे आणि आम्ही सुद्धा सगळे आजारी पडलो आहे, हॉस्पिटलला निघालो आहे. तर मी चाललो पेट्रोल टाकायला. पेट्रोल टाकून आल्यावरती दाखवेल तुम्हाला. चला तर स्वराज शेट चालले आमच्या, आता निघाले गादीमध्ये गुंडाळून चालले फिरायला, हॉस्पिटलला फिरायला चालले. काही दोन दिवस झाले त्रास दिलाय ते, चिडचिड करतोय सारखी.
आणि त्यात आम्ही पण आजारी.
त्यात आम्ही पण आजारी, त्यामुळे हॉस्पिटलमध्ये निघाले आम्ही. चला,
हसतोय हसतोय, आय करतोय.
इथं आल्या खेळतो, घरी असल्यावर त्रास देतोय.
लय वैताग दिलाय आणि त्यात माझं पण दुखतंय, ह्यांचं पण दुखतंय.
रात्री अर्ध्या अर्ध्या तासाने उठत होता तो.
हा, झोपच नाही कशीच आम्हाला. तर त्यांना आता ऑर्डर आहे परत.
चला आता डॉ डॉक्टरांना भेटल्यावर समजेलच काय होते. कंटिन्यू करा.
अगं बाई, कुठं आलाय फिरायला तू? कुठं आलाय?
हसतोय आणि रात्री तर त्रास देतो तो.
मला किती वैताग देतो आम्हाला.
हा, आणि आता हसतोय. इंजेक्शन द्यायचं का? इंजेक्शन
घ्यायचं का तुला इंजेक्शन?
इंजेक्शन लावू का त्याला? इंजेक्शन
मग कसं रडशील?
इंजेक्शन.
पप्पाची दाढी ओढतो आता. ते गादी कुठं चालली?
हा, दाढी दाढी ओढीत होता मग कशी
काढा काढा आणि टाका इन्स्टाला.
नाही, युट्यूब.
युट्यूब आगे काय ग, थांब जरा मोठं होते त्याला.
हा.
झाले व्हिडिओ टाकले ना माझे
फॉलोअर्स किती युट्यूबला?
पन्नास हजार
पण भेटतात का नाही पैसे युट्यूबचे आता?
भेटतात थोडेफार.
किती भेटतात म्हणजे?
नाही तसं नाही, थोडेफार भेटतात, अजून पाहिजे तसे नाही भेटत.
मिलियन्स मध्ये गेले पाहिजेत ना तुमचे.
हा बरोबर.
तेवढे लाईक पण पाहिजेत ना तुम्हाला.
हा तेच.
जेवढे फनी व्हिडिओ त्याचं त्याला मेकअप करून तुमचा व्यवस्थित नाही का?
सगळे आम आमच्या व्हिडिओना लाईक करा
आम्हाला पण आवडतच लाईक करू.
आमचे पण व्हिडिओ लाईक करा मग, है ना?
मग. काय का
आमचे पण व्हिडिओ बघा.
काय नाही रे स्वराज सांग.
तिथे डिलिव्हरीचा सुद्धा ब्लॉग आहे, डिलिव्हरीचा तिथला टाकता येते.
टाकलाय का?
हा, हॉस्पिटलला
पाच महिन्याचं.
सहा महिन्याचा होईल आता तो थोड्या वेळात. नाही, थोड्या दिवसांमध्ये, थोड्या दिवसांमध्ये सहा महिन्याचा होईल आता.
हा, छान झालं, एकदम छान झालं.
हम्म
सांभाळायची काळजी घेतली, त्याचं आउटकम चांगलं आहे.
हम्म इथं तुझा जन्म झाला. हा, याच हॉस्पिटलमध्ये जन्म झाला तुझा. <laughs> इथे जन्म झाला तुझा.
डॉक्टर काका म्हणतात भारी ठेवले गुटगुटीत.
हम्म डॉक्टर काका बघितले का? त्यांनी डिलिव्हरी केली तुझी. तुझा जन्म इथेच झाला हॉस्पिटलला.
म्हणतात भारी ठेवले तू, एकतर घेत नाही का नाही.
किती दिवसाच्या गोळ्या दिल्या? तीन तीन दिवसाच्या दिल्यात गोळ्या तुला.
राहू दे.
राहू दे ना, घेणार का?
नाही, दोनच दिवसाच्या द्या.
दोन दिवसाच्या द्या, दोन.
हे नको औषध हे आहे.
आहे का हे औषध आहे, हे आहे.
हा
हा
त्यांनी मी दवाखान्यातलं काय ते सरकारी चालूच आहे.
चालू कर. ऐ हॅलो, वैतागला का? वैतागला, वैतागला तो त्याला की वैतागला म्हणा तो, वैतागला, वैतागला का?
ए
घरी आला घे बरं तू आता घरी आला घे.
त्यांना विचार.
आता निघालोय घरी आम्ही. चला घरी.
त्याला म्हणलं पप्पाला नुसतं आपण दोघं डुबवतोय.
काय डुबवते असं काय नाही.
वैतागलो तर पप्पाला आम्ही जाईल.
चला चला घरी आता
नुसतं म्हणतो गोळ्या द्या, गोळ्या द्या, गोळ्या द्या.
चला. मग आज लय नवीन माणसं दिसली स्वराजला, लय नवीन माणसं दिसली है ना? डॉक्टर काका काय बोलत होते? डॉक्टर काका काय बोलत होते? म्हणतो खूप क्रिटिकल केस होती है ना? काय बोलला? बोल ना, काय बोलला
लई मला नाही माहिती.
डॉक्टर? बोलले क्रिटिकल केस होती खूप, छान तब्येत झाली बाळाची.
काहींना मग सगळं नॉर्मल असून सुद्धा देव देत नाही, नाही का?
हम्म
पण तुझ्या नशिबात होतं, तुला भेटलं.
नाही आमच्या नशिबामध्ये, हा ते म्हणलं नशिबात होत. आपण कोणाचं वाईट केलं नाही म्हणून आपल्याला वाईट केलं नाही देवाने, आहे का नाही?
आणि हा आणि छान ठेवलंय त्याला.
हा, आणि म्हणलं छान ठेवलंय गुटगुटीत चांगलं.
<laughs>
फक्त म्हणतो बाळाची काळजी घेत जायची म्हणजे सगळं व्यवस्थित राहतं, है ना.
बाळाच्या आईची पप्पानी घ्यायची.
बाळाच्या आईची पण काळजी घ्या. हा.
बाळाच्या आईची काळजी पप्पानी घ्यायची.
आणि पप्पाची काळजी घ्यायला कोणच नाही.
बायको आहे ना बाळाची आई, नाही घेत का?
<laughs> डॉक्टर कसं खेळत होते तू?
हा,
जास्त व्हिडिओ काढायचा जमला नाही डॉक्टर सोबत, नाही तर मग डॉक्टर लय खेळत होते.
त्यांच्यासोबत खेळत होता बरं, बोलत.
हा, त्याला म्हणलं अरे तुझा जन्म इथंच झाला या हॉस्पिटलमध्ये.
हम्म.
हसत होता बघ. असं खेळत आहे ना. रात्रीचा अर्ध्या अर्ध्या तासाने उठतो, पंधरा मिनिटांनी उठतो, झोप नाही दोन दिवस. हा, नुसता खोकत राहतो, नुसता खोकत होतो, आजारी पडतो, दिवसभर झोपा काढितो, चांगला खेळतो, रात्रीचा मम्मी पप्पाला जाग करतो, है ना. हा, असं नाही करायचं बाबू. <laughs> मग हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला लागतं माहिती आहे ना, है ना. हा, हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला लागतं. मग अंगावर तर फेकून देतो, है ना, अंगावर तर फेकून देतो, मम्मी पप्पाला त्रास देतो आणि दिवसभर खेळतो. चला बाय बाय, भेटू आता परत अशाच एखाद्या ब्लॉगमध्ये. बघा मॅडमचा चाललाय स्वयंपाक. हॉस्पिटलमधून आल्यानंतर ना भाकरी करते. एवढी मोठी भाकर टाकली.
हम्म.
आमचा स्वयंपाक चाललाय दुपारी, कारण की हॉस्पिटलमधून यायला थोडा टाईम लागला. आणि या ठिकाणी आहे मेथीची भाजी आणि आता बटाट्याची भाजी करणार आहे. तुम्हाला बोललो होतं ना भाकरी जळायला नाही, तर बघा नाही जळाली भाकर, है ना. <laughs> जळाली का? नाही, वरतून जाऊ दे. काय काय टाकणार आहे सांग टोमॅटोच्या चटणीला?
टोमॅटोची नाही, बटाट्याची,
मग काय काय टाकणार आहे बटाट्याच्या चटणीला?
मिरची, कांदा, हळद, कोथिंबीर आणि मीठ.
हम्म हम्म हा का? अरे वा, भाकर फुगली काय?
हम्म.
हम्म, तू जशी फुगते तशी भाकर पण फुगली का?
हम्म.
अरे वा वा, मस्त मस्त मस्त. बघा राजश्री जशी फुगते तशी भाकर पण फुगली बरं का तिची, है ना.
हम्म.
हे <laughs> भाकरी झालेली आहेत बघा, मस्त गेल्यात का नाही भाकरी आजच्या छान. रात्रीचे अडीच वाजले आहेत आणि दोन दिवस झाले आम्ही बोललो तसं तो उठतोय सारखा सारखा. आज पण उठला अडीच वाजता. त्याची रात्री अडीच वाजता झोप होते काय सकाळ होते काय कळत नाही. आणि बाळाची आई बघा झोप, बाळाची आई बघा झोका देते.
हम्म.
काय म्हणणं आहे? <laughs>
काय म्हणणे आता ते झोका.
आणि तो एवढा भांड हे बघा अंगावर ते सगळं फेकून देतो. थंडी पडते एवढी, त्याला त्याचं काही नाही, त्याला त्याचं काही नाही.
त्याला काहीच नाही, टोपी पण घालून देत नाही, काही नाही.
हा ना,
हम्म मागाशी उठला तर सगळा उघडा पडलेला.
झिरो बल चालू आहे बघा तिकडे दिसला.
हम्म.
हा, त्याच्या मोबाईलचा टॉर्च लावलाय बघा. तो म्हणतो खेळायला घ्या असं म्हणणं असं त्याचं, नुसतं घेऊन बसा रात्रीचं असं त्याचं म्हणणं आहे.
हम्म.
तर कालच हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो होतो.
ते झोपून
नाही झोपणार म्हणतो.
<laughs> मग राहायचा आगाल तो रडतो ना, नाही तर मी झोपले असते.
<laughs> हा ना, मोठा पण नाही, नाही मोठा पण नाही, नाही तर मग मी त्याला झोका देत बसलो असतो.
तो खेळत बसतो.
आई पशीच राहता आणि तो असं आहे खोटाड.
कुठे चाललंय वरवर?
मम्मीच पाहिजे असते त्याला.
तिकडं कुठे चाललंय हा वर?
कुठं चाललाय?
त्याला तोंड अख्खं हे केलं.
झोक्याच्या वरवर सरत आहे. जाऊ दे चला. <laughs> बघा अशी असते आमची नाईट.
काजल वहिनीला एवढीच गाणी येते.
बोल गाणं चल.
युग युग गाई बाळाला दुधू देई, बाळाला दुधू देईन युग युग गाई.
झोपतो का तू?
हडग हडग हडावलं बाळाला कोणी रडावलं, बाळाला कोणी रडावलं, हडग हडग हडावलं. याच्या पुढे काय हो? त्यांनीच शिकवलं हे गाणं.
मी शिकवलंय गाणं बघा.
मला लय आवडतं ते म्हणतात त्या.
बाळाच्या आईला पण गाणी बापाने <laughs> शिकवले.
अ दुसरी येतात मला.
नाही कोणतं येतं बोल.
निंबोणीच्या झाडामागे.
बोल ना मग.
निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही. निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. गाय झोपली गोठ्यात घरट्यात चिऊताई, गाय झोपली गोठ्यात घरट्यात चिऊताई, परसाच्या वेलीवर झोपला ग जाई जोई. मीत पाकळ्या डोळ्यात गाते तुला मी अंगाई. निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही. निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. देवकी नसे मी बाळा, भाग्य यशोदेचे बाळे.
त्या कंठ असा हेवायला आलाय.
अहो ते खोकल्यामुळं.
घर माझं तसंच होते बोलता ती.
कस तरीच होते. <laughs> लय बोलायला लागेल कंटिन्यू.
आम आमच्या दोघांचा घसा जाम झाला, सर्दी खोकला दोघांचा माहिती तिघांचाच.
सर्दी म्हणा जात आली आणि आता खोकला चालू झाला.
हां, तसंच असतं, सर्दी जायला लागली का मग खोकला येतो. माझं तसंच.
जाऊ दे आता, संपली एवढी चांगली.
संपले का?
मग आता काय डिस्टर्ब केलं.
कोणी शिकवली ही?
मीच माझी शिकले.
हा का?
हम्म.
कशी काय शिकली तुझी तर?
मोबाईल मध्ये बघून पाठ केली नाही म्हणून म्हणून शिकले.
बघा, बाळाची आई पहिलीला गाणी बोल बोल बोलत होतं तेव्हा बोलत नव्हती आणि आता बोलायला लागले गाणी बाळासाठी.
<laughs>
असं आहे. त्याला आता झोपत आहे, माहिती झोपलाय तो आता. मग किरकिर करायचं बंद झालं, म्हणलं झोपला असेल. आम्ही पण झोपून घेतो.
हम्म.
चला सांगा, bye bye,
Bye, good night.
good night. चला.